उत्तराखंडमध्ये प्रलय आला, महाराष्ट्रातल्या जनतेला मदतीसाठी धावायचं, मदतीसाठी जायची वेळ आली तर सबंध देशातून पहिला पुनर्वसन मंत्री म्हणून जर कोण गेले तर आदरणीय सुरेश अण्णा धस त्या ठिकाणी गेले. त्यांचा मतदारसंघ वस्तीचा गेली तीन वेळेस ते आमदार म्हणून आहेत. ज्या ज्या वेळेस दुष्काळ आला, ज्या ज्या वेळेस टंचाई आली, छावण्यापासून गुरांपासून ते सामान्य माणसापर्यंत रात्रंदिवस साल गड्याप्रमाणे त्या मतदारसंघासाठी राबले. आज मी विश्वास देतो की बीड जिल्ह्याचे सुद्धा उद्या हे सालगडी म्हणून या ठिकाणी नक्कीच काम करतील, यात ती मात्र शंका नाही. फार जास्त वेळ मी बोलणार नाही, एवढंच सांगतो की आता जातीपातीच्या राजकारणाला मूठ माती द्या, धर्माच्या राजकारणाला मूठ माती द्या. एकीकडे गुजरातचे एक मुख्यमंत्री गुजरातचा विकास केला म्हणून देशाच्या प्रधानमंत्री पदाचे उमेदवार होतात आणि सबंध देशाभरात जाऊन सभा घेतात. सुथयो मैनो विकास करना चाहो, मुझे देश का विकास करना है भाइयों बहनों. और मगर मोदी जी, जर देश का विकास करना है तो हमारे बीड में कुछ भी नहीं करना है क्या? आमच्या बीड जिल्ह्यात विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक नाही लढली जाणार. पुन्हा भाजपच्या उमेदवारांनी सांगायचं वंजाऱ्याच्या गावात गेलं की बघा पवार मला संपवायला निघालेत आणि मी जर संपलो तर सगळे वंजारी संपतील. मग आम्ही वंजारी नाहीत काय? ओबीसीच्या गावात जायचं, ओबीसीच्या गावात गेलं की म्हणायचं बघा पवार मला संपवायलेत, मी संपलो तर सगळे ओबीसी संपतील. आता मला सांगा, उद्या अशा मुद्द्यावर निवडणूक होऊ शकते का हो? आता उद्या काय पवार साहेबांनी म्हणायचं की मी मराठा समाजाच्या गावात जाऊन सांगू का हे घेण्या देण्याचं माझ्या मागे लागले, बघा काय करायचं ते, अशी निवडणूक होऊ शकते? अरे मुद्दा कुठला असावा की तुम्ही या बीड जिल्ह्यासाठी काय करणार आहेत? आज आमचा प्रश्न आहे की ज्या सव्वीस वचननाम्यात तुम्ही सव्वीस मागण्या या बीड जिल्ह्याच्या पूर्ण करणार म्हणून दिल्या होत्या, त्या सव्वीस मागण्यातली एकही मागणी आज पूर्ण केली नाही. आणि सगळ्यात दुर्दैव काय की ज्या गावातून मताधिक्य सर्वाधिक भाजपच्या उमेदवाराला मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत दिलं, त्याच गावानी एक रुपया सुद्धा खासदारांचा निधी गेला नाही. ही सगळ्यात मोठी दुर्दैव आहे. आज कदाचित हे तुमच्यापर्यंत आलं नाही, पण जसा जसा प्रचार पुढे येईल तसा तसं एका एका प्रश्नाचं उत्तर विद्यमान खासदाराला बीड जिल्ह्याच्या जनतेला द्यावे लागेल. म्हणून एक निश्चित आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि काँग्रेस पक्षाच्या आपल्या आघाडीचा उमेदवाराचा विजय आज निश्चित आहे. गेवराईतून या प्रचाराची सुरुवात झाली आहे.
आणि सुदैवानं दोन्हीही पंडित पवार साहेबांमुळे आज या ठिकाणी या व्यासपीठावर आहे. त्यामुळे गेवराईत काय होणार हे कुठल्या भविष्यकाराला विचारायची गरज नाही. म्हणून आपल्या सगळ्यांवर जिम्मेदारी आहे, तशीच माझ्यावर सुद्धा एक जिम्मेदारी आहे. ही खरी गोष्ट आहे. मी या सगळ्याच्या समोर मान्य करतो की मागच्या निवडणुकीत बोगस मतदान सर्वाधिक करण्याची काम आणि जबाबदारी मी आमच्या काकांसाठी माझ्यावर घेतली होती. आज शब्द देतो की या बीड जिल्ह्यात असे जे काय मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावर एक सुद्धा बोगस होणार नाही, नैसर्गिक मतदान होईल, एवढाच मी माझ्या वतीनं शब्द देतो आणि इथं थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद मुंडे साहेब. यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे.
तर आपण पाहतोय बीडमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचार सभा सुरू आहे आणि राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांनी आताच बोलताना आपले काका आणि विद्यमान भाजपचे खासदार गोपीनाथ मुंडे यांच्यावर टीका केली आहे. त्याचबरोबर त्यांनी भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांच्यावर देखील टीका केली आहे. आणि आता सध्या सुरेश धस राष्ट्रवादीचे बीड मतदारसंघातले उमेदवार बोलतायत, थेट जाऊया आणि पाहूया ते काय म्हणतायत.
आम्ही इथं आलेले आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय पवारसाहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री जयदत्तांना क्षीरसागर, सर्वच आमदार सतीश राव आहेत, काळेसाहेब आहेत आणि इथले सर्वच आमदार, जिल्ह्यातले आमदार, सर्व नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अशोकरावजी डक, आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सर्जेरावजी काळे सर, दोन्ही बदाम आणि काँग्रेसचे सुरेश हत्ते, म्हणजे इथे या व्यासपीठावर या जिल्ह्यातील या तालुक्यातील सर्वच नेते एकत्र आले आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात. याच्यातनंच उद्याच्या निवडणुकीचं चित्र काय असणार आहे हे आता सांगायला ज्योतिषाची गरज उरलेली नाही.
पुढच्या बातम्यांकडे वळतोय. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातला एक दोषी अभिनेता संजय दत्त अखेर येरवड्याच्या दिशेनं निघालाय. त्याच्या पॅरोलची मुदत कालच संपली होती, त्यामुळे आज त्याला तुरुंगात हजर व्हावंच लागणार होतं. काही वेळापूर्वीच तो